जय शिवराय. कल्याण बीड नगर राज्य महामार्गावर माळशेज घाटाच्या माथ्यावर कल्याणपासून अंधमार 80 ते 90 किलोमीटर अंतरावर खुबी फाटा लागतो. याच खुबी फाट्यावर उतरून आपण पिंपळजोग धरणाच्या भिंतीवरून निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेत 4 ते 5 किलोमीटर अंतरावर खिरेश्वर या गावात पोचतो. याच गावात प्राचीन असलेले 9व्या 10व्या शतकातील शिलाहार घराण्यातील शिवभक्त असलेल्या झंझराजाने श्री नागेश्वर हे मंदिर बांधलेले आहे. दापोलीतील पन्हाळे काजी येथील मिळालेल्या ताम्रपटात झंझराजाने 12 नद्याच्या उगमस्थानी 12 शिवालये बांधलेले असा ताम्रपटात उल्लेख मिळतो. त्यापैकीच हे एक खिरेश्वर येथील श्री नागेश्वर शिवमंदिर. मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला 4 भग्न अवस्थेतील शिवलिंग आहे, तर प्रवेशद्वाराच्या समोरच भग्न अवस्थेत नंदी व गणेश आपणास पाहावयास मिळतात. तसेच 2 विरगळ देखील आहेत. या 2 विरगळीपैकी एक विरगळ 3 भागात विभागलेली असून वरच्या भागात जलकुंभ, सूर्य, चंद्र, तारे म्हणजेच जोपर्यंत आकाशात सूर्य, चंद्र, तारे आहेत तोपर्यंत या वीराची नाव जगात राहील. त्याच्या खाली वीर शिवलिंगाची पूजा करत आहे, म्हणजेच तो कैलासवासी झाला असून दुसऱ्या भागात युद्ध प्रसंग आणि तिसऱ्या भागात वीर कशा प्रकारे वीरगतीला प्राप्त झाला हे दाखवले आहे. वीराच्या शेजारी 4 गायला वाचवताना तो वीरगतीला प्राप्त झाला आहे असे या वीरगळीत दाखवले आहे. आणि ज्या वीराने हे वीर मरण आले त्या वीराच्या स्मरणात ही वीरगळ घडवलेली आहे. या वीराने हिंस्त्र प्राणी किंवा चोरापासून गायीच्या संरक्षणासाठी आपले प्राण गमावले आहे, म्हणून अशा वीरगळीला गोरक्षक वीरगळ असे म्हणतात. नागेश्वर मंदिर शिखर हे लहान वर जाणाऱ्या पायऱ्यासारखे म्हणजेच फासना शैलीतील आहे. हे मंदिर दगडी अधिष्ठानावर म्हणजेच मजबूत अशा दगडी ओट्यावर आहे. या मंदिराचा सध्या फक्त आपल्याला अंतरा व सभामंडप आणि गर्भगृह अशीच रचना दिसते. सभामंडपात दक्षिणी भागात 2 पूर्ण अर्थस्तंभ आहेत व सभामंडप चारी बाजूनी बंदिस्त असून गर्भगृहात जाण्यासाठी प्रवेशद्वार साधे असून त्यावर शेषाने विष्णू सुंदर शिल्प कोरलेले आहे.
सभाभवनात आपल्याला कसल्याच खिडक्या म्हणजेच गवाक्ष वगैरे नाही. सभामंडपात छतावर शिव 16 शिल्पे आहेत. त्यातील काही शिल्पाची झिंज झालेली असल्यामुळे ते स्पष्ट दिसत नाहीत. या शिल्पात 8 दिशेचे 8 दिक्पाल आणि मुख्य देवतांचा समावेश आपणास पाहावयास मिळतो. स्वर्गातून शिवजीचे स्वागत करण्यासाठी छतावर 8 दिशेचे अष्टपाल, निवृत्ती, वरुण, वायू, कुबेर, ईशान, अग्नी, यम, इंद्र व काही देवलोक अशी सुरेख शिल्प आपल्याला नजरेत पडतात. आपण निरखून पाहिले तर निवृत्ती राक्षस नेतृत्व दिशेचा अधिपती मानवाच्या खांद्यावर बसलेला असून त्याच्या एका हातात खड्ग आणि दुसऱ्या हातात मानवी शिर गळ्याच्या अनुषंगाने, कानात कुंडले व त्याच्या आजूबाजूला अप्सरा आपल्याला दाखवलेल्या आहेत. वरुण हा पश्चिम दिशेचा दिक्पाल असून मकरावर स्वार आहे. त्याच्या हातात कमंडलू आणि दुसऱ्या हातात कमलपुष्प आपणास पाहावयास मिळते. त्याची शक्ती गंगा बसलेली आपणास दिसते. रेड्यावर स्वार असलेले वायू वायव्य दिशेचा संरक्षण याच्या एका हातात पताका दिसत आहे, तर मागच्या बाजूला त्याची शक्ती बसलेली आहे. कुबेर हा उत्तर दिशेचा अधिपती असून आपल्या शक्तीसह बकरीवर स्वार आहे. ईशान्य हा बेलावर आरूढ असून तो ईशान्य दिशेचा दिक्पाल आहे आणि मागे त्याची शक्ती बसलेली आहे. अग्नी हा आग्नेय दिशेचा संरक्षण देवता असून ती अग्नीवर स्वार आहे. अग्नीच्या मुकुटावर मागे जटा आणि त्याची दाढी, एका हातात शस्त्र असून त्याच्या पाठीमागे त्याची शक्ती बसलेली आपणास दिसत आहे. तर यम आपल्या शक्तीबरोबर रेड्यावर आरूढ असून तो दक्षिण दिशेचा दिक्पाल आहे. त्याच्या हातात दंड आहे. पूर्व दिशेचा दिक्पाल आणि वज्रधारी इंद्र ऐरावतावर स्वार आहे. त्याच्या मागे त्याची शक्ती बसलेली आपणास दिसत आहे. शिव हे नटराज या रूपात आणि हे शिल्प जीर्ण झालेले आहे. उंदरावर आरूढ गणेश त्यांच्या शक्तीबरोबर हे कोरलेले आहे. त्याचप्रमाणे एका शिल्पात कृष्णाला दह्याच्या मटक्यावर बसलेले बासरी वाजवताना दाखवले आहे. तसेच त्यांच्या आजूबाजूला गोपिका देखील आपणास दिसत आहे.
त्याचप्रमाणे कार्तिकीन त्याची शक्ती बरोबर मोरावर स्वार आहे. त्यांनी एका हातात शस्त्र धारण केले आहे. सूर्य घोड्याच्या रथावर स्वार आहेत आणि त्यांच्या दोन्ही हातात कमळ पुष्पे आपणास पाहावयास मिळतात. गर्भगृहाची द्वारशाखा साधी असून या द्वारशाखेवर शेष आणि विष्णूचे सुंदर शिल्प आहे, परंतु हे शिल्प थोड्या मोठ्या प्रमाणात जीर्ण झाले आहे. फक्त प्रतिमा वैशिष्ट्यावरून शिल्प विष्णूचे आहे ओळखता येते. विष्णू आदिशेषावर आराम करत आहे. विष्णूच्या पायाजवळ लक्ष्मी पाय चोपत बसलेले आहे. या शिल्पात गदा आणि चक्र आयुध पुरुषाच्या हातात आहे आणि हा पुरुष बुटका दाखवला आहे. विष्णूच्या नाभीतून उगवलेल्या कमळावर ब्रह्मदेव स्तनपात्र झालेले आहे. तसेच ब्रह्मदेवाच्या शेजारी असलेले शिल्प भंगू आणि दैत्य याचे असावी. हे शिल्प अंदाजे 1 ते 1.5 मीटर लांबीचे आहे. शेष आणि विष्णूचे क्वचितच कधीतरी असे शिल्प आपणास पाहावयास मिळते. मंदिराच्या गाभाऱ्याच्या प्रवेश करताना आपल्याला दगडी शिवलिंग व पिंडीजवळ त्रिशूळ आणि तांब्याचा नाग नजरेत पडतो. नाग व त्रिशूळ हे बहुतेक परिसरातील नागरिकांनी हल्लीच्या काळी ठेवले असावे. मंदिराच्या बाह्य भिंतीवर शिखरावर मूर्तीसाठी छान असे देवकोष्ठ बनवले आहे. देवकोष्ठात अंधकासूर याचे शिल्प आपणास पाहावयास मिळते, तर मंदिराच्या शिखराच्या दुसऱ्या देवकोष्ठात शिल्प आपणास दिसत नाही. नमस्कार. अशीच वेगळी माहिती मिळवण्यासाठी माझा यूट्यूब चॅनल Dongarvataला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व बेल आयटनचं बटन दाबा. धन्यवाद. जय शिवराय.